मध्ये मी जे पोचलेलो आहे त्या एवढ्या वैयक्तिक नावाने ज्या शिवाई पतपेढीत ठेवण्यात त्याची यादी आपल्याला दिलेलं काय पत्रकार काय व्हॉट्सअपवर सगळ्यांना आलेलं आहे. तर ते 33,37,488 व्याज जे झाले ते 5.5 लाख झाले 21/7 ते आज अखेरचं. म्हणजे साधारणतः ते जे 40,28,000 ते टॅली होतं अकाउंट, अलग लक्षात. परंतु त्याच्यानंतरचं जे आहे शिवाई पतपेढी संस्थेतील यात्रा कमिटीचे 31/3/2024 ठेव शिल्लक एकूण रुपये 33,37,488चे 1/4/2024 ते 30/9/2025 अखेर 11% व्याज 18 महिन्याचे 5,50,685 होतात. आता हा 9वा महिना आहे, 10वा 11वा 12 1 2 5 महिने आले. ठीक आहे, 11% आहेत. आपण हिशोब 3 वर 4 महिने झाले मागतो दिला नाही, त्याच्यात एखादा व्याजाचा टक्का घसरला तर रकमेमध्ये व्याजाचा थोडाफार फरक होऊ शकतो. ओके. नंतर जे आहे मी 2018ला अध्यक्ष होतो. साधारणतः यात्रा ही 17, 18, 19 एप्रिल 2018ला संपली. वार गुरुवार, शुक्रवार, शनिवार होता. नंतर नियमाप्रमाणे त्यांनी अध्यक्ष श्री श्यामसिंग खोत यांनी शिवाई पतपेढी रजिस्टर पतपेढीत बोलवलं. 7-8 जण होतो. त्याच्यामध्ये जे लिहिलं होतं त्याच्यात पाहिलं तर सगळ्या पेन्सिलच्या एंट्र्या होत्या सेव्हिंगला. आणि मी एका आपल्याला माहिती की पतसंस्थेमध्ये कॅशियर आणि मॅनेजर म्हणून काम केलं, त्यामुळे जरा अकाउंटची मला माहिती होती. म्हटलं हे चुकीची दिसते पेन्सिलची एंट्र्या. तर त्याच्यानंतर सगळं पाहिलं तर खरोखरच चुकीचं वाटलं. ती रक्कम 10व्या महिन्यात ठेवली गेली, तर त्याचा पुरावा आहे त्यांच्या हस्ताक्षराचा.
पुरावे आहेत आणि पुरावे आता लोकांना वाचून दाखवतो.
हस्ताक्षराचा पुरावा 12/10/2018ला त्या पावती माझी जी हे 6,20,000 होते, त्या 10 पावत्या 50-50 हजारच्या होत्या, 10 पाची 50 5 लाख आणि 3 पावत्या 4 3 12 1,20,000च्या होत्या, त्याचे रेकॉर्ड आहे. असे 6,20,000 होते. मग त्यात एक फक्त माझी 956ची पावती होती, ती 12/10/2018ला ठेवली. म्हणजे यात्रा संपली चौथ्या महिन्यात 2018ला, 6 महिन्यांनी ठेवले. त्यामुळे यात्रेचं 40,300 रुपयाचं नुकसान झाले. ती मी भरपाई माझ्या 2 नंबर 3 नंबरच्या पॉईंटमध्ये त्याचे पुरावे आपल्याला दिलेले. त्यानंतर आहे शिवाई पतसंस्था सेव्हिंग 4 नंबर ठेव रक्कम 31/3/2024. 31/3/2024चा हा त्यांचा अहवाल वाटलेला. तर त्याच्यामध्ये शिवाई पतसंस्था 42,760 मी हे केलं हायलाईट, ते 42,760 घेणं आपल्याला आवश्यक आहे.
त्याच्यानंतरचा जो पॉईंट खूप महत्वाचा आहे, 22 साली कैलासवासी आपले मित्र सर्वांचे श्री राजू शेठ तन्नू, आज ते नाही, हयात नाही, त्यांना आपण नमन करूया. ते 22 साली अध्यक्ष असताना आपल्याकडे दरवर्षी श्री किशन शर्मा पाळणेवाले ते गावामध्ये पाळणे लावतात, आपल्याला सर्वांना माहिती आहे. ते दरवर्षी यात्रेला ठराविक वर्गणी देत असतात, ते सगळीकडे करतात आपल्या महाराष्ट्रामध्ये. ते करत असताना 2022ला त्यांनी 3 लाख दिले यात्रेला पावती वर्गणी. 23ला मुकेश जाधव होते अध्यक्ष, त्यांच्या ह्याच्यात 4 लाख 70 दिले. त्याच्यानंतर विकी गोसावी होते, त्यांच्यावेळी 5 लाख 31 दिले. या तिघांची जर बेरीज पाहिली तर 13,01,000 होती. हे जे मी बोलतोय आज, हे जेव्हा मी 15/7ला बाईट घेतली त्याच्यामध्ये हा हिशोब नव्हता. त्याच्यानंतर मला जरा 15-20 दिवसांनी जेवल्यानंतर मला स्ट्राईक झालं. एक उदाहरण देतो, एखादा शिक्षक 10 वर्ष जरी एखादा धडा शिकवत असत, 11व्या वर्षी तो त्या शाळेला धडा शिकवत तो रिव्हिजन करत जातो. तशी माझी रिव्हिजन झाली. तो म्हटलं अरे 40 लाख 28 ला आपण टार्गेट करतोय, पोहोचतोय व्याजासहित, ते 13,001 कुठे गेले? तो 1214 नंबरची पावती यात्रेचे रजिस्टर विक्रम किसन सिंग किसन कुरे यांची 1214ची पावती होती, 67,142 त्याच्यामध्ये आहे, सगळे आकडे पाहते त्याच्यात लिहिलेले. त्याच्यानंतरच्या 24चा जो मी AR office करून माहितीच्या अधिकारात 22-24च्या त्या पतपेढीचा स्टॅट्युटरी शासकीय ऑडिट रिपोर्ट मागवला, त्याच्यामध्ये 24ला फक्त 3 पावत्या दिसल्या, खोत 1 लाख, गोसावी 1 लाख, ताजने 1 लाख. त्यामुळे 13 लाख 1 आहे, मग 3 लाख कसे काय फक्त? त्या 40 लाखाला तर ते पोहोचलं की ज्या पावत्या 2024 पर्यंत इथं दिसत्या 40 पावत्या आहेत, त्याची टॅली होतं, त्याचं व्याज टॅली होतं, माझी बाईक आणि आता बसतोय आपण ती तारीख, मीटर तर चालू असतो व्याजाचा, कर्जाचा, ठेवीचा, त्याच्यामध्ये साधारणतः 10,01,000 कमी दिसत आहेत. ते दाखवलं मी तुम्हाला, लय क्लिअर हिशोब आहे. मग हे पैसे कुठे गेले? दुसरं एक अखेरची शिल्लक असती, त्याच्यामध्ये 3 लाख 15चा आहे, जी दुसऱ्या दिवशी आरंभी असती तो मी मांडलेला आहे. असे 7 8 10 12 विषय आहेत. नंतर त्याचं व्याज आहे, हो बसा नाही का? नंतर मांडववाल्यांचा एक हिशोब होता, 60,000 रुपये होते, त्यातले 30,000 ते परत देणार होते, मान्य केलं, ते एक आपल्याला घेणं लागतं, ते पण आपण लिहिलेलं आहे. आणि ठीक आहे, काही आक्षेप होते बा, पाळण्यावाल्यांनी वर्गणी दिली, काही जे यात्रेतले आहेत त्या रजिस्टर, त्यांनी रजिस्टर नोकरी करून दिली की माझ्यावेळी एवढे होते, तो एक हिशोब आहे.
नंतर ह्या वर्षीचा सगळ्यात मेन 2025चा हिशोब येणे बाकी आहे यात्रेचा, तो काय त्यांनी शो केलेला आहे. आता यात्रा संपून जवळ 10 महिने झालेले, 11 महिने झाले, पण पुढच्या महिन्यात दुसरी यात्रा आहे 26ची, तो एक हिशोब राहिलेला आहे. कारण त्यांच्या बाईटमध्ये ते 21/7च्या लिहिलं होतं, त्याचे पण आपल्याकडे त्यांच्याकडे प्रेस नोट आहे सगळ्या या प्रेस नोट आहे त्याच्यात त्यांनी लिहिलं होतं की अजून 2025चा हिशोब बाकी आहे. आता ही प्रेस नोट 21/7/2025ची, यात्रा संपली होती 2/5/2025, म्हणजे जवळजवळ 80 दिवस झाले होते, पण 80 दिवसात पण अजून त्यांचा हिशोब झाला नाही. ठीक आहे, ते काय असेल तर देतील ते. थोडी खंत वाटते, हिशोब 4-5 दिवसात होतो, पण 80 दिवस झाले हिशोब आला नाही गावात. तर आता असे सर्व हिशोब आहेत. तसेच वल्लभ पत असे 66 लाख 70 आहेत. वल्लभ पत संस्थेमध्ये 15,77,028 आहे. याची तुम्हाला थोडी कल्पना देतो की नंतर मागासवर्गीयमध्ये 9,58,224 आहे. ही रक्कम 21/7ला जे त्यांनी बाईट दिली त्याच्यात दिले व्याजासहित कंसात. आता हे जे होते मागासवर्गीय ते 2001 ते 2012 जे यात्रा करत होते त्यातले काय संबंधित आहेत त्यांच्या शिवाई यात्रेच्या नावावर ते मागासवर्गीयमध्ये आहे. त्याच्यानंतर काही पैसे हे वल्लभ नागरीमध्ये होते 2001 ते 2012, पण 2013 हे आल्यावर यांनी त्या जुन्यांना सहीचे अधिकार काढले, नवीन जे आले त्यांना घेतले, ते 15,700 आज आहे. ते पण पैसे हे जुन्या बॉडीचे 2001 ते 2012 म्हणजे जवळजवळ 9,58,000 त्याचा आज व्याज धरलं, तिथलं धरले ते साधारणतः 12,36,000 होतात. आणि हे ले 15,70,000 वल्लभमध्ये आहे, त्याचं 33 महिन्यासाठी त्याची मॅच्युरिटी 26/3/2026ला होती. आता ते साधारणतः 22,41,716 रुपये होत आहेत. तर असा सगळा हिशोब आहे, ते एक येणे, त्यामुळे या रकमा वाढू शकतात, तेवढा आपला हिशोब नाही घ्यायचा, त्या व्याजासहित घ्यायला लागला. जनता बँक सिविक 57,596 काय असेल ते त्याच्यात रेकॉर्डला. नंतर कॅनरा बँक सिविक 78,813 त्याचं हे आहे. असे येणे ते 93,41,779 आहे. आता थोडा एक विषय असा आहे की जागेचा, त्याच्यामध्ये माझ्या याच्यामध्ये एक जागेचा विषय निघाला होता, संबंधित जुने नवे पण होते. त्या आक्रमण साहेबांच्या घरी 3-4 वेळा मिटिंग, अभय पाठक यांनी लेण्याद्रीला मिटिंग बोलवली होती. तो एक विषय असा आहे की त्यांनी श्यामसिंग खोत यांनी जागेचा उद्देश चांगला होता, त्या उद्देशाला आपण सोडत नाही ती जागा यात्रेसाठी, पण एक कसं असतं की यात्रा आपली इथं भरते, जागा तिली उदरात घेतली, यात्रेला सोडून जवळपास असली बा चालतं ऑफिस काढून किंवा काय करू किंवा एखादं मिटिंग असली महिन्याला तिथं मिटिंग करू, उद्देश चांगला होता, त्याला काही विरोध नाहीये.
परंतु हे करत असताना संस्था ही 2015ला रजिस्टर आहे आणि जागा घेतली 2023ला. जेव्हा संस्था रजिस्टर असती तेव्हा ती त्या संस्थेच्या वतीने तर्फे टिंब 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 अध्यक्ष, पण ती वैयक्तिक नावाने अध्यक्षांच्या घेतली जाते. तर ती आमच्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं, संबंधित आहे त्यातले, की ती 5.5 लाखाला घेतली, परंतु तिथं जी घेतलेली आहे ती सरकारी कागद तो 2 लाखाचा आहे. त्यामुळे ते रक्कम तेवढी 2 लाखाचं आहे आणि वैयक्तिक नावाने.
मोरे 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 मोरे.
मग आता काही जे तारण कर्ज काय काढले तर तारण कर्ज यात्रेला कधी लागत नाही. दरवर्षी यात्रा जी भरवली जाते ती गावातून वर्गणी गोळा केली जाते, सन्माननीय सर्व वर्गीदान चांगली वर्गणी देतात. त्या वर्गणीतून जमा वर्गणीतून झालेला शिल्लक झालेल्या खर्चातून शिल्लक रक्कम राहते. त्यांनी त्यांच्या 9 पाणी प्रेसमध्ये लिहिलेलं आहे, राहिलेली रक्कम जे जुने करत होते तसंच आम्ही राहिलेली कमी रक्कम आम्हाला दाखवत होतो आणि राहिलेली रक्कम आम्ही पतपेढीमध्ये वैयक्तिक नावाने किंवा यात्रेच्या नावाने आम्ही ठेवत होतो. खाते चालवण्याचे अधिकार अध्यक्ष आणि सचिव यांना होते. तर त्यानुसार जे हे झालेले त्या तारण कर्ज हे 2021-22 ला काढलेलं आहे, मग ते कशासाठी काढले आणि ते शिवाय यात्रेचं काढले, त्याचा क्रमांक आहे 264, त्या पावतीचा क्रमांक 264 आहे. त्याच्यानंतर परत दोनदा तीनदा काढलेली. बघा 264 शिवाई यात्रा 2,57,468, नंतर शिवाई यात्रा कमिटी 301, परत 1,47,778, काही वैयक्तिक 268, खोत 2 3,82,656, परत खोत एक आहे 1,56,400, 54,952. ठीक आहे, जी खोत आहे त्या वैयक्तिक त्यांच्या एवढे असेल त्याच्यावर काढला असेल तर ते आपण हे करू. पण मी ज्या 2023-22-24चं जे लेखापरीक्षण सरकारी होतं, प्रत्येक पद त्यातले बरेच जण काय काय पद संस्थेमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदारे, सदस्य.
आणि हे जे आहे याच्यामध्ये ती रक्कम तारण कर्ज, त्याच्यावर कर्ज काढलं, म्हणजे कुणी काढलं, कशासाठी, ते यात्रेला तर वापरले नाही, कारण यात्रेला पैसे उलट शिल्लक राहतात. पाळण्यावाला यावेळी 7 लाख दिले, शर्मा पाळण्यावाले 7 लाख दिले जवळजवळ, त्यामुळं रक्कम खूप शिल्लक राहत असती. तर असं सगळं काही एखादा दुसरा मुद्दा याच्यात राहिला असं, कारण ती जागा आज तशी एकदम बारीक 7-8 फूट त्याचं आहे, मुकेश जाधव यांनीच ती दाखवली होती. आणि त्याच्यावर आज जवळजवळ 9.5 लाख रुपये त्या पावतीवर जे तारण कर्ज केले ते भरले. जागा आज जर पाहिली तर ती 5 लाखाची नाही, मग 9.5 लाख भरणं आपल्याला गावाच्या दृष्टीने परवडणार नाही. जागा 5ची आहे आणि भरायचे 9.5, 4.5 लाख गावाचा का झाला? आणि ती घेतलेली वैयक्तिक संस्थेच्या नावाने असल्यास तिथे आपण मान्य केलं असतं. जो 5.5 लाखाचा आहे ते लिहिलं असतं तर ते आपण मान्य केलं असतं, तो काही विषय नव्हता. परंतु याच्यात सगळंच चुकीचं केलेलं आहे आणि शिकलेले सगळे, आपल्याला काय कोणाला हे करायचं नाही किती असलं तरी. तर असा सगळा लेखाजोखा मी आज गावापुढे दिलेला आहे. आता याच्यावर गावाने निर्णय घ्यायचा आहे.